या जीवन आपुले सार्थ करा रे.
आवाज नको तुमचा, म्हणजे ऐकू येईल सगळ्यांना. शांत बसा.
आज लोकमान्य टिळकांच्या अं, एक प्रसंग की कसे होते टिळक ते आज आपण पाहणार आहोत. कोणावरही अन्याय करणे हा खूप मोठा अपराध आहे, गुन्हा आहे. तसेच दुसरे आपल्यावरती कोणी अन्याय करत असेल तर तो अन्याय सहन करणे हा सुद्धा त्याहूनही खूप मोठा गुन्हा आहे. आणि टिळक हे कोणावरही अन्याय करणारे नव्हते आणि अन्याय खपवून घेणारे नव्हते. खूप धाडसी, करारी असे त्यांचं व्यक्तिमत्व होतं. आणि त्यावरून हा एक छोटासा त्यांच्या शालेय जीवनातील प्रसंग आहे, पाहणार आहोत कसे होते टिळक.
नमस्ते नमस्ते, बसा. चला मुलांनो, मी आज तुम्हाला काही गणित सोडवायला दिलेली आहेत. ते गणित तुम्हाला सोडवायचे आहेत. हे गणित सोडवेपर्यंत मी माझे काम करतो. हे गणित सोडवताना एक अट आहे की गणित सोडवून झाल्यानंतर तुम्हाला आपली पाटी उलटी करून ठेवायची आहे.
गुरुजी, माझं उत्तर बरोबर असून तुम्ही मला का चुकीचे दिले?
बघू बरं.
अरे हो बाळा, तुझं गणित बरोबर आहे, पण मी ज्या काल काल ज्या पद्धतीने शिकवले होते त्या पद्धतीने तू केले नाही म्हणून.
नाही गुरुजी, माझं उत्तर बरोबर आहे. तुम्ही दुसऱ्या शिक्षकांकडून तपासून घ्या.
काय रे बाळा?
सर, माझं उत्तर बरोबर असूनही गुरुजींनी मला चुकीचे दिले असे का? मला हे अन्यायकारक वाटते.
बघू बरं. मी स्वतः या प्रकरणाची चौकशी करतो. यासाठी आपण एका गणितज्ञ शिक्षकाला बोलवूया.
बघूया मग काय प्रश्न होता. वा बा, तू खूप हुशार आहे. बाळाने हे सर्व गणित अगदी योग्य पद्धतीने सोडवले आहे. हे अगदी बरोबर आहे.
म्हणजे बाळ बरोबर आणि गुरुजी चुकले?
हो, आणि विशेष म्हणजे बाळाने सर्व गणित अगदी सोप्या पद्धतीने सोडवले आहे. शब्बास बाळा, शब्बास.
बाळ बाळ हे मोठेपणाचे लक्षण आहे.
गुरुजी, मी इथे सत्य सांगण्यासाठीच आलो होतो. जितकं गणित बरोबर तितकं न्याय.